जय महाराष्ट्र. मी सिद्धार्थ खरात, आमदार मेहकर लोणार मतदारसंघ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की दिनांक 2 मे 2025 म्हणजे उद्या सकाळी 10 वाजता सगळ्या शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा न भूतो न भविष्यती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या शेतकऱ्यांना फसवणाऱ्या व भ्रमित करणाऱ्या सरकारला जबाब विचारण्यासाठी, आपल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, आपल्या मुलांना नोकरी लावण्यासाठी, बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी, शेतकऱ्याच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव देण्यासाठी, या सगळ्या कामासाठी सरकारला भानावर आणण्यासाठी आपण न भूतो न भविष्यती एवढा मोठा मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी सगळ्या शेतकऱ्यांनी उद्या न चुकता सकाळी 10 वाजता ट्रॅक्टर सहित मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं सहभागी व्हावं अशी मी आपणास हात जोडून नम्र विनंती करतो. जय महाराष्ट्र.